नमस्कार मंडळी, मी मंगला रुद्राक्षवार. माझ्या किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत. काल माझ्याकडे पाहुणे येणार होते, त्यासाठी मी इडली सांबारचा घाट घातला. त्यानंतर थोडं बॅटर उरलं. मग मी विचार केला यापासून काहीतरी वेगळं करावं. इडलीचे बॅटर घरात नेहमी जास्त होतेच, उरलेले बॅटर टाकून देऊ नका. त्यातून तुम्ही करू शकता एकदम स्वादिष्ट हैदराबादी स्पॉट इडली आणि त्याबरोबर अप्रतिम चवीची पॉडी चटणी. चला तर मग वेळ न घालवता या रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी एवढे बॅटर माझ्याकडे उरलेले आहे, यापासून आपण स्पॉट इडली बनवूया. या इडलीसाठी लागणारी पॉडी चटणी बनवून घेऊ. या चटणीसाठी लागणारे जिन्नस: तीन चमचे चना डाळ, दीड चमचा उडीद डाळ, कढीपत्ता, साखर, दीड चमचे तीळ, पाच ते सहा लाल मिरच्या, चवीनुसार मीठ आणि हिंग. पॅनमध्ये एक चमचा तेलात चना डाळ, उडीद डाळ मीडियम गॅसवर सोनेरी रंग येईपर्यंत हे सगळे जिन्नस आपल्याला भाजून घ्यायचे आहे. सगळे जिन्नस मीडियम गॅसवरच भाजायचे, म्हणजे छान भाजल्या जाते. डाळीला छान गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. बघा किती सुंदर कलर आला आहे. आता यामध्ये तीळ घालायची, लाल मिरच्या घालायच्या आणि कढीपत्ता घालायचा. भाजलेल्या सगळ्या जिन्नसचा खूप छान सुवास दरवळत आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ. हिंग गॅस बंद करूनच घालायचा. डाळीच्या उष्णतेमध्ये आपला हिंग भाजला जातो, म्हणून हिंग गॅस बंद करून घालायचा. थंड झाल्यावर सगळे जिन्नस मिक्सरच्या भांड्यात काढून घ्या. असे मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतले. आता यामध्ये चवीनुसार मीठ आणि एक चमचा साखर घालायची. ही चटणी हवाबंद बरणीत भरून ठेवायची.
ही चटणी तीन आठवडे सहज टिकते. या चटणीला गन पावडरसुद्धा म्हणतात. अशी आपली पॉडी चटणी तयार झाली आहे. एका कोरड्या बरणीमध्ये ही आता आपण भरून ठेवू. आता या स्पॉट इडलीसाठी लागणारा मसाला बनवूया. यासाठी तव्यावर एक चमचा तेलात तेल गरम झाले की यामध्ये मोहरी घालायची. मोहरी तडतडली की जिरे घाला. थोडासा कढीपत्ता, दोन हिरव्या मिरच्या, तिखट आपल्याला किती पाहिजे त्यानुसार हिरव्या मिरच्या घाला. तुम्हाला हवे असेल तर जास्तीसुद्धा तुम्ही घालू शकता. एक मी यामध्ये गाजर किसून घातले आहे. गाजर परतले की यामध्ये एक टोमॅटो बारीक चिरून घालायचा. थोडं गाजर परतून घ्यायचं, त्यानंतर एक टोमॅटो बारीक चिरून घालायचा. चवीनुसार मीठ घालायचं. एक मोठा चमचा पॉडी चटणी, थोडंसं पाणी घालून झाकण झाकून शिजवून घ्या. आपली पॉडी चटणी स्पॉट इडलीची भाजी तयार झाली आहे. आता आपण स्पॉट इडली बनवायला घेऊ. यासाठी मसाल्याचा गोळा असा ठेवायचा गोल आणि यावर इडलीचं बॅटर घालायचं. झाकून पाच मिनटे शिजवून घ्या. वाफेवरच ह्या इडल्या शिजतात. वरचा भाग कोरडा झाला की पलटून घ्यायची, परत झाकून ठेवायचं. अशा आपल्या इडल्या सॉफ्ट तयार झालेल्या आहे. कशा वाटल्या तुम्हाला माझ्या हैदराबादी स्पॉट इडल्या आणि पॉडी चटणी? नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये कळवा कशा झाल्या ते. उरलेल्या बॅटरमधून टेस्टी डिश तयार होऊ शकते ना? माझ्या घरी ही स्पॉट इडली सगळ्यांना आवडली.
ही स्पॉट इडली आणि चटणी तुम्हाला कशी वाटली ते घरी नक्की करून बघा आणि मला कळवा. आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. डिस्क्रिप्शन नक्की चेक करा. पुन्हा भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. आनंदी रहा आणि रोज चांगल्या चांगल्या पदार्थ बनवून त्याचा आस्वाद घ्या. धन्यवाद.